अनेक दिवसापासून आपले केळी उत्पादक शेतकरी आहे त्यांचे जवळपास नऊ हजार पाचशे एकोणपन्नास लोकांचे जे प्रपोजल पास झालेले होते विमा क्लेम मध्ये पण पैसे प्रलंबित होते पैसे आलेले नव्हते आणि सातत्याने शेतकऱ्यांचे मलाही फोन यायचे की ताई आपले पैसे कधी येणार प्रपोजल मंजूर झालेले आहे पण अजून पैसे येत नाहीये आणि सातत्याने माझा सुद्धा पाठपुरावा ह्या पैशांसाठी सुरूच होता सरकारकडे त्याच्यानंतर कमिशनर साहेब असतील विमा कंपनीचे सगळे अधिकारी असतील आणि आज मला सांगताना आनंद होतो की आता दुपारनंतर ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे या दोन तीन दिवसामध्ये जे नऊ हजार पाचशे एकोणपन्नास शेतकरी आहे यांच्या सगळ्यांच्या खात्यावर पैसे पडतील जवळपास बावन्न कोटीच्या जवळपास ही अमाऊंट सरकारने मंजूर केलेली आहे आणि केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे खूप खूप मनापासून आभार मानते की त्यांनी आपल्या आप केळी उत्पादक शेतकऱ्यांना हे पैसे मंजूर करून लवकरात लवकर दिले त्याच्यामुळे दुसरा टप्पा जो आहे जो ओव्हर इन्शुरन्सचा जो आहे त्याच्यातही जवळपास आठ ते नऊ हजार शेतकरी आहे जे रिजेक्ट केलेले जे शेतकरी होते ज्यांचे प्रपोजल रिजेक्ट केले होते आणि आपण केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून ते परत फेर चौकशी करायला लावली आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून साडेसहा हजार जे शेतकरी आहेत त्यांचे प्रपोजल त्याच्यातही मंजूर करून देण्यात आलेले आहेत तर हे दोन टप्प्यातले पैसे सुद्धा अजून यायचे बाकी आहेत त्याच्यासाठी सुद्धा सातत्याने माझा पाठपुरावा सुरू होईलच त्याला थोडा उशीर लागणार आहे कारण की आपल्याला सगळ्यांना आहे की आता आचारसंहिता सुरू आहे तर ह्या दरम्यान मध्ये कोणतंही सरकारी काम होऊ शकत नाही पण जशी आचारसंहिता हे इलेक्शन संपेल तर त्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करेल आणि तेही पैसे येणाऱ्या पुढच्या चार पाच महिन्यामध्ये आणून देण्यासाठी माझे प्रयत्न राहीलच मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की आपले क्लेम हे मंजूर झालेले आहेत पैसे आपले कुठेही जाणार नाही नक्कीच ह्यावेळेस काही तांत्रिक अडचणीमुळे थोडा उशीर झालेलाच आहे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही सरकारकडे हे निवेदन दिलेलं आहे की दर दरवर्षी एवढं उशीर होत नाही पण ह्या वर्षी उशीर झालेला आहे तर नक्कीच याची सुद्धा काळजी येणाऱ्या वर्षामध्ये सरकारकडनं किंवा विमा कंपन्यांकडनं घेतली जाईल पण जे ह्या वर्षाचे आता हे दोन टप्प्यातले पैसे जे प्रलंबित आहे तर नक्कीच त्याच्यासाठी मी प्रयत्न करेलच आणि तेही लवकरात लवकर आणून द्यायसाठी माझे सगळ्यांचे आमचे सगळ्यांचे प्रयत्न राहतील धन्यवाद